जाणार आहोत गावाकडे आंबे काढण्यासाठी. आणि आंबे काढण्यासाठी आपण जी आता बनवत आहोत ती बनवत आहोत खुडी. तर खुडी बनवण्यासाठी आपण घेतलेला आहे बांबू आणि हे पोत आहे. पोत्याच्या खाली जी आहे ती सळई लावलेली आहे. आणि हे जे माझे वडील आहेत ते आता ती खुडी बनवण्याचं काम करत आहेत. तुमच्या भाषेमध्ये जे पारंपरिक पद्धतीने आंबे उतरण्यासाठी जो भाला तयार केला जातो त्याला तुमच्या भाषेमध्ये काय म्हणतात ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला व्हिडिओ आपण सुरुवात करू. चला. तुला आंबे खायचे का नाही शेतामध्ये? यायचे का? यायचे का?
नहीं, झूठ बोल रहा है.
बर बर. चला, आता झालेली आहे फायनली कुडी आपली तयार. कशी झाली सांगा तुम्ही पण.
रोज खेकडा खेकडा व्हिडिओ बनवतो.
हा. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत शेतामध्ये आणि आपण हे पाहू शकता का, हे ॲटोमध्ये आई, पप्पा आणि आजोबा गेलेले आहेत. आणि विशाल हा इथं मस्त की विहिरीचं पाणी किती आहे बघत आहे. मस्त असे सुंदर सुंदर झाड आहेत, पेरूचे, लिंबाचं झाड आहे. मग विशाल, काय वाटतंय?
उडी मार.
उडी मार वाटायला का?
लगा मेरा मजाक.
आपण पाहू शकता बघा, 80 ते 90 फूट विहीर खोल आहे, पाणी सुरू आहे.
आरामशीर मरू शकतो माणूस.
ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है. नहीं.
कसं आहे वातावरण सांगा तुम्ही पण. पे पाणी मला पण थोडं पिऊ दे. हां, गेलं का? तर चला, आता आपण पण जाऊया आंब्याच्या झाडाकडे. विशाल आपल्या मागे मागे येत आहे. मग विशाल, कसं वाटतंय?
मरणाचं गरम लागले.
गरमी होईल का? तर मित्रांनो, फुल उन्हाळा सुरू आहे आणि आजच 1 तारीख आहे, जून महिना सुरू झालेला आहे. एक 15 दिवसामध्ये पाऊस पडेल अशी आशा आहे. शेतामध्ये काहीच असं दाखवासारखं नाही, समजा वाळून गेलेलं आहे.
आपला आहे समजा. जे एवढं भाग दिसेल तेवढं आपला आहे.
असं आहे का?
पायी झाड लिंबाचं.
आपने तो कभी.
चल.
कसं आहे हतियार? किती काय हतियार?
हत्यार कसला आहे? 200 ते 300 मीटर अंतर चालून आल्याच्या नंतर विशाल चौकात माकडा वरी चढलेला आहे.
जल्दी वहां से हटो. तोरा माई के चोद उतर. हट बांचोद, ऊपर से उतर बांचोद, ना उतर बे ऊपर से, हट चल बिल्डिंग लगा बांचोद.
ह्या झाडात एक एक पण आंबा दिसत नाही मला तर, तरी पण हा चाललेला आहे की आंबे आहेत ह्या आशेने वरी की एक तरी आंबा खायला भेटेल, जसा मला भेटलेला आहे बा.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आणि आंबा कुठे गेला?
हुडक हुडक.
पडन बघा. पडला बघ.
चला, फायनली आता आंबा पडलेला आहे खाली. हे पहा कसा आहे कलमी, एकदम गोड आंबा आहे.
आता ही वरचा मी घेणार.
दमाना कर माय, पडशील.
आता ही आंबा.
हो का, त्याला पाठ सापडलेला आहे.
तो उससे मेरा क्या फायदा? मुझे क्या मिल रहा है? मुझे क्या दे रहा है कोई? उससे मुझे क्या फायदा हो रहा है? मुझे ये समझ नहीं आ रही। मुझे कोई कमेंट तो करके
खा. तर चला जाऊयात आपण त्या आंब्याचा, आपल्याला आंबा उतरवायचा आहे त्या आंब्याचा. आई बाबा तिथं बसले आहेत. जाऊया आपण आता एक 5 मिनिटामध्ये या माणसाला घेऊन. आंब्याच्या झाडाच्या जवळ आल्याच्या नंतर वर पाहिलं तर एक पण आंबा नव्हता, कारण आदल्या दिवशीच आंबे काढून आजोबांनी घरी नेऊन ठेवलेले होते असं त्यांनी म्हणले नाही आल्याच्या नंतर. आणि एवढेच आंबे भेटलेले आहेत आपल्याला सध्या. तर चला बघूया आपण. आणि आता वनभोजन करत आहेत. जेवण काय लावा? काय काय जेवायला?
मजा आया.
जेवायला शिंकळ्याचं पान,
हां.
वांग्याची भाजी, पनीरची भाजी, शेंगदाण्याची चटणी, शेंगा, गवारच्या शेंगा, आंब्याचं लोणचं, आंबा, पुन्हा
हा. हां.
भाकर वांग, भाकर वांग.
भाकर वांग खायलीस का तू ग?
शेंड्या.
तर मित्रांनो, हे काय आहे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.
वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है.
2 hours later.
मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ती मला कमेंट बॉक्स सांगा. आणि तुमचा पण आजोबा असा मस्तीखोर आहे का ते पण मला कमेंट बॉक्स सांगा. आणि जर तुम्हाला माझा आजचा जो व्हिडिओ आहे तो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला, भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.